Tik Tok Faster Fene. लेखक भा. रा. Bhagwat. Tick tock faster Fene. Banesh उर्फ फास्टर फेणेने त्या माणसाला झाडावरून उतरताना पाहिले नसते तर तो खाली उतरल्यावरही बन्या इतका वेळ त्याच्याकडे पाहत राहिला नसता. खोडावरून शेवटची घसरण करताना त्याचा लेंगा पोटरीवरून सरकला होता. तो त्याने आता खाली ओढून सारखा केला. त्यावेळी पोटरीवरचा काळा डाग उन्हात लखलखला होता. बन्याने डोळे विस्फारले आणि टॉक केले. पण बन्याचे आश्चर्य त्या माणसाच्या लक्षात आले नाही, कारण दोघांच्या मध्ये भला रुंद आणि दुतर्फा डेरेदार वृक्ष असलेला रस्ता आडवा होता. त्याची दुसरी कृती आणखीनच संशयास्पद होती. खांद्याभोवती लपेटून घेतलेली काळी कांबळी त्याने काढली आणि तिची भराभरा घडी केली. हे करताना त्याने सभोवार झटपट दृष्टी फिरवली होती. त्याचा उद्देश बन्याच्या आधीच लक्षात आल्याने तो सावध झाला होता. त्यामुळे हातातल्या सायकलीला टेकल्या टेकल्या मान वळवून त्याने दुसरीकडे पाहिले. समोरच्या मैदानावर काही मुले पतंग उडवीत होती. तिकडे कुतूहलाने बघत असल्याचे ढोंग बन्याला करता आले. डोळ्याच्या कोपऱ्यातून त्याने एवढे पाहून घेतले की तो बुवा आता खाली वाकला असून हातातली कांबळीची घडी बुंध्याच्या लहानशा ढोलीत कोंबतो आहे. तेवढे करून तो पटदिशी उभा राहिला. हात झटकीत त्याने इकडे तिकडे पाहिले. कोणी बघत नाही असे पाहून मधल्या वाटेने तो झपाझप पावले टाकीत निघून गेला. तो एका घराआड झालेला पाहून फास्टर फेणेने सायकल झाडाकडे वळवली. सीटवर न बसता नुसतेच पाय घालून त्याने पेडल मारले आणि झपाट्याने रस्ता पार केला. सायकल जमिनीवर टाकून त्याने एका उडीत बुंधा गाठला. ढोलीत हात घालून त्याने ती कांबळी बाहेर काढली. YCP. कांबळीच्या कोपऱ्यात पांढऱ्या दोऱ्याची शिवण घालून काढलेली ती अक्षरे त्याने वाचली. दुसराही एक जाड्या भरड्या कपड्याचा बोळ उपसून काढला आणि उरला सुरला संशय फिटला. मला वाटलंच, तो पुटपुटला. काल रात्री रेडिओवर झालेली घोषणा त्याच्या कानात घुमत होती. येरवड्याच्या तुरुंगातून एक काला टोपी कैदी पळाला होता. त्याबद्दल जनतेला दिलेला तो इशारा होता. काला टोपी म्हणजे जन्मठेप झालेला डेंजरस खुनी. कैद्याचे जे वर्णन दिले होते ते या वृक्षावरून उतरलेल्या वल्लीशी जुळणारे होते. ठिंगू, काळ्या वर्णाचा, अंगावर जेलचे कपडे, पोटरीवर मोठा काळा डाग. वृक्षावतरण चालू असताना फास्टर फेणेने तो डाग पाहिला होता आणि ती कांबळी तर ती तर प्रिझनचीच. अरे चोर, बन्या पुटपुटला. रात्र झाडावर काढलीस काय? आपल्या हक्काच्या पांघरुणात गुरफटून, आणि आता काम झाल्यावर पांघरुण लपवून ठेवलंस. पण हा पायजमानी सदरा कुठून मिळवलास तू? समजलो. बन्याची नजर सभोवताली भिरभिरली. सॅलिसबरी पार्कची ही बाजू, लष्करी अधिकाऱ्यांच्या बंगल्यांचा नुसता पसारा.
त्यांची ती विस्तीर्ण आवारं आणि त्यातली ती उंच उंच झाडं आणि आवारात मागच्या बाजूला कंपाऊंडची शोभा घालवणार नाहीत अशा रीतीने खोचलेले ते बांबू, बांबूंना ताणलेल्या दोऱ्या आणि दोऱ्यांना लटकणारे ते कपडेच कपडे, हव्या त्या प्रकारचे आणि हव्या त्या साईजचे. काल रात्री कुठल्या तरी आवारातले अद्याप काढून न नेलेले कपडे या स्वारीने धुंडाळले असणार. स्वतःला हवा तो सेट निवडून परिधान केला असणार. पण फास्टर फेणे ताडकन उभा राहिला. सकाळचा सायकल रपेटीचा वेळ चांगला सत्कारणी लागत असताना आपण भूतकाळात त्याने काय केलं असेल याच्या काय कल्पना लढवीत बसलोत? वर्तमान काळात तो काय करतोय हे नको का बघायला? त्याचा भविष्यकाळ तर चक्क आपल्या हातात आहे. कुठे गेला तो डेंजरस कैदी? या बाजूला नाही ना? घारीच्या नजरेने बन्या तिकडे पाहत असतानाच मनाशी ठरवीत होता, आपण काय केलं पाहिजे? त्याला हुडकून काढूया की सरळ पोलीस चौकीवर वर्दी देऊया? नाही, पोलिसाला कळवण्याची घाई नको. तिथला हवालदार माझं नावगाव विचारण्यात वेळ घालवील. तोवर तो कैदी निसटून जाईल. रात्र पडेपर्यंत कुठेतरी दडी मारील. रात्री येईल इथे पांघरुणासाठी. काय मूर्ख आहे मी. सायकल उचलून घेत बन्या पुटपुटला. इथे कशाला येईल तो? जेलच्या कांबळीला तो शिवणार सुद्धा नाही परत. पांघरुण काय, अख्ख्या पुण्यात त्याच्यासारख्या अट्टलाला पांघरुण मिळणार नाही का? चोराच्या मनात चांदणं असेल, पण अंगावर पांघरुणच पांघरुण. स्वतःच्याच विनोदावर खुश होऊन फास्टर फेणेने सायकलीवर टांग मारली. चोर गेला होता त्या दिशेला त्याने आपली सायकल वळवली आणि मग तिथल्या आडव्या तिडव्या वाटांवरून तो घूम घूम घुमला. अखेरीस चोर एका गल्लीत शिरताना त्याला दिसला.
Sample complete. Ready to continue?